या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड क्रुझर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके या सिंदखेडा तालुका धुळे जिल्हा धुळे या ठिकाणाहून राबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे सदर आरोपीस मान्य कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने के मान्य कोर्टाने त्याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जे आहेत नवी मुंबई पोलीसची शोध घेत आहेत आपली तीन पथके आहेत सेंट्रल युनिटचं पथक आहे पोलीस स्टेशनचं पथक आहे अशी एकूण तीन पथके आहेत ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्यांचा तपास घेत साळुंखे यास सिंदखेडा जिल्हा धुळे या ठिकाणाहून अरेस्ट करण्यात आलेली आहे आता तांत्रिक बाबींवर सदर आपण आपण तपास करत असतो त्या बाबी साधारणतः गोपनीय ठेवतो याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होत हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होत त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता एकशे सदोतीस दोन एकशे पंधरा दोन एकशे सत्तावीस सात तीनशे चार तीनशे आठ चार त्याचप्रमाणे तीन पाच व डी व्ही आर मशीन जी काढून दिलेली आहे त्या अनुषंगाने बीएनएस कलम दोनशे अडोतीस तीन अशी आपण त्या कलमवर केली बरोबर त्याच्यात जो डी व्ही आर मशीन जी आहे त्यांच्या घरातली ती जी त्यांनी काढून नेली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडोतीस तीन ची कलम पाडली धन्यवाद नाही ती गाडी अजून जप्त नाहीये त्या गाडीचा ना देखील शोध सुरू आहे धन्यवाद कशामध्ये